पुण्यातील प्रसिद्ध दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर झालेल्या गंभीर आरोपानंतर हे हॉस्पिटल चांगलं चर्चेत आलं. भाजप आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा सुशांत भिसे यांचा मृत्यू झाला. त्याच मुद्द्यावरून मंगेशकर रुग्णालयाचं प्रशासन चांगलंच अडचणीत सापडलंय. त्यांच्यावर चहूबाजूंनी टीकाही होते. प्रसूतीसाठी आलेल्या महिलेच्या कुटुंबियांना 10 लाख रुपये रुग्णालयात जमा करण्याची मागणी करण्यात आली. कुटुंबियांनी सुरुवातीला 2.5 लाख रुपये भरण्याची तयारी दाखवली, मात्र या महिलेला दाखल करून घेण्यात आलं नाही. वेळेत उपचार न मिळाल्यानं मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांकडून करण्यात आला. त्यानंतर राज्यभरात वातावरण चांगलंच पेटलं. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जीवापेक्षा पैसा प्यारा झाला का, असाही सवाल उपस्थित केला जातोय. बघता बघता हे प्रकरण चांगलंच तापलं. त्या पार्श्वभूमीवर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं मोठा निर्णय घेतला की यापुढं कोणत्याही रुग्णाकडून डिपॉझिट घेतलं जाणार नाही. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात समितीची स्थापना केली. पुण्याच्या धर्मदाय सह आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीकडून चौकशी करण्यात आली. समितीनं अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत. यामध्ये रुग्णालयातील डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर देखील ठपका ठेवण्यात आलाय. भिसे यांच्यावर वेळेत उपचार करणं गरजेचं होतं असं अहवालात म्हटलंय. दुसरीकडे डॉक्टर घैसास यांनी चौकशीला कंटाळून दीनानाथ मधील त्यांच्या पदाचा राजीनामा देखील दिलाय. Tanisha Bhise मृत्यू प्रकरण हे डॉक्टर घैसास यांच्या भोवती फिरताना दिसतंय. त्यामुळं हे डॉक्टर सुश्रुत घैसास नक्की आहेत तरी कोण, सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. डॉक्टर सुश्रुत घैसास हे प्रसिद्ध प्रसूतीतज्ञ आणि स्त्रीरोगतज्ञ आहेत. घैसास हे मूळ पुण्याचेच रहिवासी आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात घैसास हे प्रसूतीतज्ञ आणि स्त्रीरोग तज्ञ आहेत. घैसास हे त्यांच्या जोखमीच्या प्रेग्नन्सी आणि फेटल मेडिसिनसाठी प्रसिद्ध आहेत. डॉक्टर घैसास यांनी MBBS ची पदवी पुण्यातील BJ medical कॉलेजमधूनच घेतली. त्यानंतर प्रसूतीशास्त्रातील पुढील शिक्षणासाठी ते मुंबईतील KEM हॉस्पिटलमध्ये गेले. चेन्नईमध्ये त्यांना पुढील शिक्षणासाठी फेलोशिप मिळाली. लंडनमधील Kings College of Royal Free हॉस्पिटलमधून त्यांनी फेटल मेडिसिनमध्ये फेलोशिप देखील मिळवली. घैसास कुटुंबीय हे पुण्यातील मोठं प्रस्थ असून त्यांच्या कुटुंबामध्ये सगळेच डॉक्टर आहेत. सुश्रुत घैसास यांचे वडील हे प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ आहेत. त्यांचं कोथरूड परिसरात रुग्णालय देखील आहे. डॉक्टर सुश्रुत यांच्या आई प्रसिद्ध भूलतज्ञ आहेत. Tanisha Bhise मृत्यू प्रकरण चांगलं तापल्यानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या वेबसाईटवरून डॉक्टर घैसास यांची माहिती हटवण्यात देखील आली आहे. आता शासनाच्या समित्या या प्रकरणाची चौकशी करत आहेत. या चौकशीमधून काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, Tanisha Bhise मृत्यू प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत आणि चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.